अखिल भारतीय ब्राह्मण समाज द्वारा संचालित भगवान श्री परशुराम जन्मोत्सव समिती तर्फे दिनांक 21 जुलै 2024 रविवार रोजी ब्राह्मण समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा टिळक नगर स्थित ज्येष्ठ नागरिक भवन, विरंगुळा केंद्र येथे ब्राह्मण समाजातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून हरीश पांडे व नरेंद्र माणका लाभले होते व सौ ऋतुजा गोडबोले, सौ वैशाली पांडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ श्रेया सरनाईक व सौ शुभांगी दाभाडकर यांनी केले व आभार प्रदर्शन उमेश बल्लाळ यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात कुमारी श्रावणी श्रीपाद राजे हिने श्री हरी स्त्रोताने केली आहे. या कार्यक्रमाकरिता भगवान श्री परशुराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष ऋषिकेश प्रदीप देशपांडे, उपाध्यक्ष श्रीधर सुरेश पांडे व अंकुश रामकृष्ण पाध्ये, सचिव संजय दयाशंकर पांडे, कोषाध्यक्ष सुजित चंद्रशेखर परसोडकर आणि सदस्य श्रीकांत सरनाईक, निलेश सिंहस्ते, श्याम जोशी, विजयराव जोशी, उदय योगी, रविकिरण डोळस, गजेंद्र पारटकर, दिलीप कुलकर्णी, गोविंद लिगदे, हेमंत भोरे, नितीन दाभाडकर, रवींद्र भगवतकर, चंद्रशेखर कोडापे, मकरंद पारटकर, श्रीकांत समुद्रे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता परिश्रम घेतले. प्रतिनिधी रवी कोल्हे, पुसद.